नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण chicken biryani बनवणार आहे. तुम्ही chicken बिर्याणीच्या भरपूर साऱ्या रेसिपी बघितल्या असेल, पण आज आपण घरच्या साहित्यात अगदी कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने chicken biryani बनवणार आहोत. एकदम मोकळा मोकळा भात होतो आणि चिकनसुद्धा एकदम मऊसं शिजलं जातं आणि एकदम कोरडीसुद्धा होत नाही. एकदम छान अशी biryani तयार होते. Chicken biryani खायला तर सगळ्यांनाच आवडते, पण करायचं म्हटलं तर ते खूप अवघड वाटते. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने 1 तासामध्ये biryani कशी बनवायची ते बघणार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने biryani करून बघा, अगदी कमी वेळेत तुम्हीसुद्धा अशी छान biryani बनवून तयार करशाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एका कढईमध्ये 1 वाटी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये असा स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. कडकडीत तेल गरम झालेलं पाहिजे, त्यामुळे कांदा लवकर आणि चांगला फ्राय होतो. आता 1 मिनिटाने असं मिक्स करत कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. असं सारखं मिक्स करत राहायचं, त्यामुळे कांदा जास्तसुद्धा करपत नाही आणि चांगला तळला जातो. आता बघू शकता कांद्याचा थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागला. एक 5 ते 7 मिनटं लागतात कांदा तळायला. आता चांगला कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. या स्टेजला आल्यावर आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. खूप जास्तसुद्धा करपवायचा नाही आहे, नाहीतर तो कडवट लागतो. आता हा कांदा आपण काढून घेऊया. असा चांगला रंग आलेला आहे आणि कांदासुद्धा बघू शकता कुरकुरीत झालेला आहे. आता chicken मॅरिनेट करूया. इथे मी अर्धा किलो chicken स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. त्यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालायचे. दही जास्त आंबट नका घालू, नाहीतर बिर्याणीला आंबट चव येते. 1 चमचा हळद पावडर, 2 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धनेपूड, 2 चमचे biryani मसाला आणि 2 चमचे chicken मसाला घातला आहे. आता यामध्ये 1 वाटी पुदिना घालायचा आहे. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर घालायची. यामध्ये जो आपण तळून घेतलेला कांदा आहे त्यातला अर्धा कांदा यामध्ये घालणार आहे आणि अर्धा कांदा आपण नंतर वापरणार आहे. तर याच्यातला अर्धा कांदा मी असा चुरून यामध्ये घालते. कांदा असा मॅरिनेट करताना घातल्यावर त्याची चव पण चांगली लागते. 2-3 हिरवी मिरचीचे तुकडे घालूया आणि यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचे आहे. मी कांदा तळून घेतलेलंच तेल यामध्ये घातले. आता हे घालायचे आणि आपल्याला मिक्स करायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि 1 ते 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचे.
मीठ आणि आलं लसूण पेस्ट आधीच घालायची, पण मी विसरली होती त्यामुळे नंतर घातली. आता चांगलं मॅरिनेट करून घेतल्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून 1 तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचे. आता आपण तांदूळ भिजायला ठेवू. इथे मी या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. हे बासमती तांदूळ आहे, बिर्याणीचाच तांदूळ आहे. तुम्ही अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलोसुद्धा तांदूळ घेऊ शकता. आता मी तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यामुळे याच्यात जे तांदळाला पावडर असते ती निघून जाते आणि भात असा मोकळा होतो. तांदूळ अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. आता एका कुकरमध्ये मी कांदा तळून घेतलेलाच 2 चमचे तेल घेतले. त्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, लवंगा, काळे मिरी आणि 1 चमचा जिरं घातले. आता हे खडे मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतले. इथे मी 2 कांदे असे उभे पातळ कापून घेतले, ते यामध्ये घालायचे आणि आपल्याला हे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं कांदा चांगला मऊ पडेपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता चांगला कांदा मऊ झालेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो घालूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा असा बारीक कट करून घातलेला आहे.
टोमॅटो
यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत, म्हणजे बिर्याणीला आंबट चव येत नाही. आता टोमॅटो लवकर शिजला जावा त्यासाठी मी इथं थोडंसं मीठ घालणार आहे. आता पुन्हा चांगलं मिक्स करून टोमॅटो शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपल्याला हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण जे मॅरिनेट करून घेतलेलं chicken आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चिकनसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं आपण chicken असं चांगलं परतून घेणार आहे. chicken असं चांगलं परतून घेतल्यामुळे त्याला चांगली चव येते. आता 5 मिनटं मी चांगलं chicken परतून घेतलं आहे. बघू शकता त्याला चांगला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 कप पाणी घालणार आहे. chicken शिजण्यापुरतं आपण यामध्ये पाणी घालणार आहे. तर मी मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्येच 1 कप पाणी घेतले आणि ते यामध्ये घातले. आता मोठ्या गॅसवर याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता chicken लवकर शिजावं म्हणून आपण कुकरमध्ये शिजून घेणार आहे. तर मी इथं झाकण लावणार आहे आणि एक शिट्टी काढून घ्यायची. आता मीडियम गॅसवर मी एक शिट्टी काढून घेणार आहे. तुम्ही झाकण ठेवून सुद्धा शिजू शकता. आता इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये 5 ते 6 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवले. त्यामध्ये 1 चमचा जिरं, 2-3 तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी, विलायची आणि दगडी फूल हे घातलेलं आहे. खडे मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. इथं मी थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर पण घातली.
आणि यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालणार आहे. मीठ घालताना थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण भात शिजल्यानंतर आपण पाणी काढून टाकणार आहे. आता यामध्ये मी अर्धा लिंबू असं पिळून घातले. लिंबाची फोड पण यामध्ये टाकायची. यामुळे काय होतं, भात असा पांढरा शुभ्र आणि मोकळा मोकळा शिजला जातो. आता आपण जे तांदूळ भिजून घेतले होते ते पाण्यातून निथळून यामध्ये घालायचे. तांदूळ घालताना पाण्याला अशी खळखळ उकळी आलेली पाहिजे, त्यामुळे तांदूळ लवकर शिजला जातो आणि एकदम मोकळा होतो. आता तांदूळ यामध्ये घातल्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला चांगला भात शिजवून घ्यायचा आहे. आता ही लिंबाची फोड मी यातून काढून टाकणार आहे. आपल्याला 70 ते 80% भात शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता 3 ते 4 मिनिटातच भात किती चांगला शिजलेला आहे. असा मोकळा मोकळा भात झाला आहे. आता आपण चेक करून घेऊ. भात असा दाबल्यानंतर असा तुटला पाहिजे इतपत आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण तो एका चाळणीवरती गाळून घेऊया. भात गाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यातली वाफ मोकळी करायची आहे. असा पसरून ठेवायचा आहे आपल्याला चांगला, म्हणजे त्याच्यातली वाफ निघून जाते आणि भात चांगला मोकळा मोकळा होतो. तुम्ही यातले खडे मसाले काढून टाकू शकता. अशी चमच्याने आपल्याला यातली वाफ काढून टाकायची, त्यामुळे भात ओव्हरकुक होत नाही. आता एक शिट्टी झालेली आहे, आपण कुकर उघडून बघूया. बघू शकता chicken पण चांगलं शिजलंय. असं कुकरला chicken शिजवलं ना का खूप पटकन शिजलं जातं आणि chicken मऊसुद्धा होतं. अजून 2 ते 3 मिनटं आपल्याला हे chicken असंच मोठ्या गॅसवरती याच्यातली ग्रेव्ही थोडीशी आटून घ्यायची, किंवा मग ती ग्रेव्ही तुम्ही काढूनसुद्धा घेऊ शकता आणि बिर्याणीसोबतसुद्धा खायला चांगली लागते. आता chicken दाबून बघू आपण, एकदम मऊ chicken शिजलेलं आहे. एकूण एक पीस एकदम मऊ शिजलेला आहे. आता आपण लेअर करून घेऊया. आता मी ह्या कढईमध्ये दम देणार आहे, त्यामध्ये मी खाली थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला यातलं अर्ध chicken घालायचं आहे. तुम्ही संपूर्ण chicken एकाच थरामध्ये सुद्धा लावू शकता, पण मी 2 थर देणार आहे. सगळ्यात आधी मी chicken घातले. आता याच्यातला अर्धा भात आपल्याला यामध्ये घालायचा आहे. भात असा सगळीकडून पसरून घालायचा आहे. आता भात घातल्यानंतर आपण चांगला पसरून घेऊया. एक लेवलला भात करून घ्यायचा आपल्याला. आणि त्यावरती आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडीशी बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे आणि तळलेला कांदासुद्धा यावरती घालायचा आहे. आता त्यानंतर आपण दुसरा थर देऊया. आता उरलेलं सगळं chicken मी यामध्ये घालणार आहे, ते सुद्धा आपल्या सगळीकडून पसरून घ्यायचे आणि सगळा भात आता उरलेला आपण यामध्ये घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला एकसारखा सगळीकडून पसरून घ्यायचा आहे.
आता सगळीकडून आपण एकसारखा भात लावून घेऊया आणि त्यावरती पुन्हा आपल्याला कोथिंबीर घालायची आणि पुदिना घालायचा आहे. त्यावरच तळलेला कांदासुद्धा घालायचा आहे. आता इथे मी अर्धे वाटी दुधामध्ये 7-8 केशरच्या काड्या 10 ते 12 तास भिजत ठेवल्या होत्या, ते दूध आपल्याला यामध्ये घालायचे. इथं मी फूड कलर घालणार आहे. फूड कलर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. इथं मी रेड आणि ग्रीन कलरचा फूड कलर घातलेला आहे, यामुळे biryani दिसायला खूप भारी दिसते. आता यावर झाकण ठेवून दम द्यायला ठेवायचे. एकदम घट्ट झाकण ठेवायचे किंवा तुम्ही गव्हाचं पीठ लावून सुद्धा बंद करू शकता. इथे मी एक तवा गरम करून घेतलाय, त्यावर भांडं ठेवून घ्यायचं. त्यानंतर गॅस एकदम मंद करून आपल्याला 20 मिनिटं ह्या बिर्याणीला दम देऊन घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण काकडीची कोशिंबीर बनवून घेऊ. कोशिंबीरीमुळे बिर्याणीला खूप छान चव येते. आता इथे मी एक काकडी, एक टोमॅटो, एक कांदा, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी बारीक कट करून घेतली. आता आपण हे सगळे एका भांड्यात काढून घेऊया. काकडी, हिरवी मिरची घालू, आता टोमॅटो घालू, कोथिंबीर आणि कांदा घालायचे आणि हे आपल्याला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 वाटी दही घालायचं आहे. हे ताजं दही आहे, दही चांगलं फेटून यामध्ये घातले. आता दह्याचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी मी यामध्ये थोडीशी साखर घातली आणि हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही थोडीशी पातळसुद्धा कोशिंबीर करू शकता. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 15 मिनटं आपण ही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कोशिंबीर झाली, आता biryani चेक करूया. आता झाकण काढून बघूया. बघू शकता बिर्याणीला चांगला दम बसलेला आहे. बिर्याणीला स्मोकी फ्लेवर यावा त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये एक छोटा कोळशाचा तुकडा चांगला गॅसवरती गरम करून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 15 मिनटं ही biryani अशी झाकण ठेवून ठेवायची. आता आपण झाकण काढून बघू शकता बिर्याणीला चांगला दम बसलेला आहे. यातली ही वाटी काढून घेऊ. आपली चमचमी biryani बनवून तयार झाली. अगदी हॉटेलसारख्याच चवीची biryani आपण घरी एकदम कमी वेळात बनवलेली आहे. आता ही biryani आपण सर्व करून घेऊया. खालपासून बघू शकता chicken पण एकदम असं मऊसूत शिजलेलं आहे आणि भात पण किती मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. आता ह्या ताटामध्ये मी biryani सर्व करून घेते.
कांदा, लिंबू आणि कोशिंबिरीसोबत आपण ही biryani सर्व केलेली आहे. ताट बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. ही बिर्याणीची रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. गरमागरम अशी biryani खायला एकदम मस्त लागते. बाहेर मिळणाऱ्या बिर्याणीपेक्षा सुद्धा भारी घरी बनवून तयार होते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.